हा नाशिक शहरातील हे जे तपोवन आहे ते नाशिक शहराची शान आहे. येथे अनेक वर्षापासूनची झाडं इथे आहेत. चोपन्न एकर जागेमध्ये हे तपोवन उभारलेलं आहे. नाशिक शहरातील मंडळी इथं फिरायला येतात, पिकनिक स्पॉट आहे. इथं शाळेचे विद्यार्थी येतात आणि हे एक वैभव आहे नाशिक शहराचं. आणि या चोपन्न एकरमधील ही झाडं अनेक वर्षापासूनची तोडली जाणार आहेत. इथं सपाटीकरण केलं जाणार आहे आणि ते कशासाठी, तर कुंभमेळ्याचं निमित्त केल्या जात जाऊ लागलेलं आहे. कुंभमेळा इथं जो होणार आहे त्याच्यासाठी इथं ही जागा सपाट करण्यात येत आहे असं आमच्या ऐकिवात होतं. परंतु आज इथं आल्यावर समजलं की केवळ ते कारण नाही आहे, यांना या जागेचं टेंडर काढायचं आहे, खाजगी मालकाला ही जागा हस्तांतरित करायची आहे आणि तेहतीस वर्षासाठी ही जागा लीजवर द्यायची आहे. तर हे जे सरकारचं धोरण आहे, महानगरपालिकेचं जे धोरण आहे ते अत्यंत चुकीचं आहे. एकतर तुम्हाला एक्झिबिशन सेंटरसाठी, युटिलिटी सर्व्हिसेससाठी चोपन्न एकरच काय, तुम्हाला शेकडो एकर जागा तुमच्या अधिकारात इतरत्र मिळू शकते. ही झाडं तोडायची, तपोवन नष्ट करायचं आणि इथंच एक्झिबिशन सेंटर उभारायचं, हा जो अट्टाहास आहे महानगरपालिकेचा आणि पर्यायानं सरकारचा देखील, तो अत्यंत चुकीचा आहे. नाशिकच्या जनतेनं याच्यात हस्तक्षेप केलेला आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून नाशिकची जनता ही झाडं वाचावी, तपोवन वाचावं यासाठी संघर्ष करत आहेत. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते असतील, स्टुडंट्स यूथ फेडरेशनचे कार्यकर्ते असतील, आयटकचे कार्यकर्ते असतील, हे तपोवन वाचावं म्हणून नाशिकच्या जनतेला सोबत घेऊन हे जे आंदोलन करत आहे ते अत्यंत महत्त्वाचं असं आंदोलन आहे. पर्यावरणाचा ऱ्हास जागतिकीकरणाच्या धोरणानंतर, जागतिकीकरणाची धोरणं स्वीकारल्यानंतर पर्यावरणाचा ऱ्हास झपाट्यानं होताना आपणाला दिसतोय. जंगलं उद्ध्वस्त होत आहेत, तपोवनसारखी ठिकाणं उद्ध्वस्त करण्याचा मानस आहे आणि हे सगळं खाजगी मालकाच्या घशात, भांडवलदारांच्या घशात घालण्यासाठी हे सर्व आहे. आणि हितसंबंध जप जप जोपासणारी राजकीय पक्षाची मंडळी, राजकीय नेते मात्र गप बसलेले आहेत. आणि हे आंदोलन या नाशिक शहर शहरातल्या नागरिकांनी जे पुढं नेलेलं आहे ते याच्याही नंतर पुढं जायला पाहिजे, एवढंच आहे. आणि या ह्याचं आंदोलनाचं बद्दल आम्ही अभिनंदन करतो. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते राज्य सहसचिव कॉम्रेड Raju Desale यांच्या नेतृत्वाखाली हे जे आंदोलन सुरू आहे ते अत्यंत मोलाचं आंदोलन आहे. त्याच्यात सर्व नाशिककरांनी सहभाग घ्यावा असं आव्हानही आम्ही करत आहोत. काय म्हणता?